प्रज्ञा ग्रंथ या पुस्तकातून घेतलेले वाचन. भूपतींनो, न्यायाची आवड धरा, सरळ मनाने प्रभूचे चिंतन करा, प्रांजलपणे त्याचा ध्यास घ्या. प्रभूची कसोटी न पाहणाऱ्यांना तो सापडतो, त्याच्यावर श्रद्धा टाकणाऱ्यांना तो दर्शन देतो. विपरीत बुद्धीमुळे मनुष्य देवापासून दुरावतो. त्याच्या सामर्थ्याची कसोटी पाहणारा मूर्ख त्याच सामर्थ्याने दोषी ठरतो. कारण कपटी मनामध्ये ज्ञान प्रवेश करणार नाही किंवा पापांच्या आहारी गेलेल्या शरीरामध्ये वस्ती करणार नाही. शिस्तप्रिय व शुद्ध आत्मा फसवेगिरीपासून दूर पळून जातो. मूर्ख विचारापासून तो अलिप्त असतो आणि अन्यायाने डोके वर काढले असता तो त्याला विरोध करतो. ज्ञानी दयाशील असतो, तरी देखील देवनिंदकाला तो दोषमुक्त करणार नाही, कारण देव त्याच्या अंतर्यामाचा साक्षी आहे. तो त्याचे मन बरोबर ओळखतो आणि त्याचे शब्द ऐकून घेतो, कारण प्रभूच्या आत्म्याने जग भरून टाकले आहे. साऱ्या गोष्टी सामावून घेणाऱ्या आत्म्याला उच्चारलेला प्रत्येक शब्द माहीत आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, अडखळणे येऊ नयेत हे अशक्य आहे, परंतु ज्याच्यामुळे ती येतात त्याची केवढी दुर्दशा होणार. त्याने या लहानातील एकाला अडखळवावे ह्यापेक्षा त्याच्या गळ्यात मोठ्या जात्याची तळी बांधून त्याला समुद्रात टाकावे ह्यात हित आहे. तुम्ही स्वतः सांभाळा. तुझ्या भावाने अपराध केला तर त्याचा दोष त्याला दाखव, आणि त्याने पश्चाताप केला तर त्याला क्षमा कर. त्याने दिवसातून सात वेळा तुझा अपराध केला आणि सात वेळा तुझ्याकडे परत येऊन मला पश्चाताप झाला आहे असे म्हटले तरी त्याला क्षमा कर. मग प्रेषित प्रभूला म्हणाले, आमचा विश्वास वाढवा. प्रभू म्हणाला, तुम्हामध्ये मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास असेल तर ह्या तुतीच्या झाडाला तू मुळासकट उपटून समुद्रात लावली जा असे तुम्ही सांगताच ती तुमचे ऐकेल. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.